गावदेवी चषकसाठी शॉर्ट पिच चेंडू म्हणजे प्रभाकर कोंडालकर. दोन चेंडू, दुसरा चेंडू शतकातील, हा सुद्धा डॉट. चार चेंडू नऊ धावांची वर टेमघर संघाला. हा सुद्धा हा सुद्धा बाद, विकेट कॅच. तो सुद्धा दाखवून जातोय मी काय आलोय टेमघर मध्ये खेळण्यासाठी. तीन चेंडू नऊ धाव, पंधरा किंवा पंचवीस हे आपल्या नावा करणार आहे. आता चेंडू श्रेष्ठ लोचन लेग साईडच्या चेंडू बॉल सीमारेषे जवळ, एक धाव पूर्ण, एक धाव समाधान आलेला आहे टेमघर संघाने. कटाला चेंडू बॉल हवेमध्ये आणि सुटलेला आहे. बॉल आता सीमारेषे जवळ, दोन धाव पूर्ण. प्रयत्न दुसऱ्या दिवशीला पूर्ण. पिंटू सुपला शॉट माझे प्रयत्न, एक धाव पूर्ण. तिसरा चेंडू
काढ विकेट सिरीजचा.
धाव बाद, हा सुद्धा डॉट. त्या चेंडू घेऊन पिंटू आणि लोचन लेग साईड कटरा चेंडू, एक धाव पूर्ण आणि गचा क्षेत्ररक्षण लागेल कुशल संघाकडून दोन धाव पूर्ण. दोन धावाच्या साहाय्याने वाढती धाव चेंडू dancing down the wicket mid wicket आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षण करून संघाकडून आणि लोचन बॅक टू पव्हिलियन. दुसरा धक्का लागतोय महादेवकर संघाला.
हा हा, बांध इथे. हा डोले डोले होता. हा.
हा ऑफकर चेंडू, हा सुद्धा डॉट. त्यांचा
आंबेले ग्रामपंचायतीचे आतिश मोरे.
ए थांब थांब.
पुढील सन्मान असेल तो पुढील सत्कार असेल आलेले आहे, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आम्ही सदस्य आभारी आहोत. त्यांचं सुद्धा या ठिकाणी छोटासा सन्मान आम्ही करत आहोत. त्यांच्याकडून सुद्धा आम्हाला पाचशे एक रुपयाचं देणगी आली होती. धन्यवाद. पांडुरंग कदम यांना विनंती करतो. तसेच आमचे ग्रामस्थ मंडळ, कारण काही असो आम्हाला खेळायला जायचं असेल इको सामन्यातील उत्कृष्ट गोलंदाज ठरलाय तो म्हणजेच लोचन महादेवकर या संघाचा उत्कृष्ट गोलंदाज. मी विनंती करतो विलास फलसकर, संदीप कदम, ज्ञानेश्वर जोगडे यांना आपण यांना उत्कृष्ट गोलंदाजाचा पुरस्कार द्यायचा आहे. Lochan best best bowler best गोलंदाज ठरलाय तो म्हणजे लोचन महादेवकर या संघाचा. नऊ धावांची आवश्यकता होती सहा चेंडू मध्ये आणि तो सामना फिरवला होता. मी चेंडू पाहत होतो, जवळजवळ दीडशेचा स्पीडनी गोलंदाजी करत होता. तो गोलंदाज आहे पिंटू कुशेडी या संघाचा. काय गोलंदाजी केली मित्रांनो या गोलंदाजांनी. पिंटू, किरण जाधव, शैलेश सावंत, विश्वनाथ बोर यांना विनंती करतोय आपण या ठिकाणी उत्कृष्ट गोल बेस्ट फलंदाजाचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. शेवटच्या चेंडूवरती एक धाव हवी होती. मॅन ऑफ the series ठरतोय तो म्हणजेच पुन्हा एकदा पिंटू कुशेडी संघाचा. काय फल या पूर्ण मॅच मध्ये त्यालाच आपण पाहिलंय फक्त फलंदाजी आणि गोलंदाजी. वैयक्तिक पांडुरंग कदम, अक्षय मेष्टे, राजेंद्र फलस फलसकर आणि नितीन कदम यांना विनंती करतोय आपण या सन्मान द्यायचा आहे उत्कृष्ट. या या ठिकाणी आपण पाहिलं असेल सुमित ढेकले सारखे फलंदाज पाहायला मिळाले, पण या संघाला हा पराभूत करून आपला संघ महादेवकर संघाच्या कर्णधाराला विनंती करतोय आपण यायचं आहे. संदेश विचारे, अभिजित भोईर, अमोल शिंगरे, प्रफुल फलसकर यांना विनंती करतोय आपण द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक द्यायचं आहे या ठिकाणी. पंधरा हजार रुपये रोख आणि चषक. द्वितीय क्रमांक महादेवकर संघ. द्वितीय क्रमांक या ठिकाणी पटकावलाय तो म्हणजे महादेवकर संघ. टाळ्या वाजवायचे आहेत. गाव टू गाव मधून हा संघ कर्णधाराला सुद्धा विनंती करतो आपण यायचं आहे. गजानन राऊत, आतिश मोरे, संकेत जोशी, गोपीनाथ गंबे, गणेश मोरे यांना विनंती करतो आपण प्रथम क्रमांक पंचवीस हजार रुपये आणि चषक कुशेडी या संघाला द्यायचा. कुशेडी संघाच्या सर्व फल संकेत जोशी, गोपीनाथ गंबे आपण यायचं आहे. पंचवीस हजार रुपये आणि चषक या ठिकाणी आम्ही तसेच
संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी आज ओव्हरआर्म क्रिकेटचे सामने हे अतिशय आनंदाच्या उत्साहामध्ये कुठेही वादविवाद न होता पार पडले. त्याबद्दल प्रथमतः सर्व खेळाडूंचे आणि सर्व क्रिकेट प्रेमींचे या ठिकाणी मनापासून आभार. महादेवकर संघाचा कर्णधार आणि कुशेडी संघाचा कर्णधार. सालाबाद प्रमाणे आम्ही दरवर्षी सालाबाद प्रमाणे दरवर्षी आम्ही या आमच्या टेमघर गावी कार्यक्रमाचे आयोजन होते. हनुमानजीचे औचित्य साधून या ठिकाणी
आज गावदेवी क्रिकेट संघ टेमघर यांच्या वतीने आज ओव्हरआर्म क्रिकेटचे सामने आयोजित केलेले आहेत. त्यानिमित्ताने आज आदरणीय आतिश मोरे
सालाबाद प्रमाणे हनुमान जयंतीच्या उत्सवानिमित्त टेमघर ग्रामस्थ, मुंबईकर मंडळ व महिला मंडळ तसेच गावदेवी क्रिकेट संघ टेमघर.
दरवर्षी हा कार्यक्रम आपल्या या ठिकाणी असतो. गावदेवी क्रिकेट संघ तसेच मुंबईकर मंडळ टेमघर असेल किंवा गाव ग्रामस्थ मंडळ यांच्या संयोग संयुक्ताने हा कार्यक्रम भरवला जातो. क्रिकेटचे सामने दरवर्षी खेळवले जातात आणि
ठिकाणी मजबूत आहे आणि या संघटनेमुळेच गाव संपूर्णपणे संघटित असल्या कारणाने या ठिकाणचे उत्सव असतात ते सुद्धा मी प्रत्येक उत्सवाला येतो. उत्सवात धुमधडाक्यात होत असतात. सर्वजण एकत्रितपणे उत्सवात सहभागी होत असतात. तशाच या स्पर्धा सुद्धा आज आयोजित केलेल्या आहेत. या स्पर्धेसाठी मी शुभेच्छा देतो.
टेमघर या गावामध्ये सालन सालन वर्ष म्हणजे वर्षानुवर्ष होणारे क्रिकेट सा संघ सामने सगळे छान होत असतात, उत्साहाने होत असतात. मी दरवर्षी या कार्यक्रमाला येत असते. दरवर्षी आवर्जून मला आमंत्रण असतं या गावामध्ये आणि त्यांना सगळ्यांना मी सगळ्या गावातून जेवढे क्रिकेट संघ येतात त्यांना माझ्याकडनं शुभेच्छा.
आणि या सामन्यामधून बरेचसे आजूबाजूच्या गावातील क्रिकेटपटू चांगल्या प्रकारे घडत असतात आणि नवीन नवीन प्लेयर घडल्यामुळे तालुक्यामध्ये, जिल्हा पातळीवर चांगल्या प्रकारे त्यांना एक प्रोत्साहन भेटतो आणि खरोखरच आनंद अशा गोष्टीने होतो की अशा छोट्या छोट्या गावातून हे क्रिकेट सामने खेळवल्यामुळे छोटी छोटी मुलं पुढे जात आहेत, गावाचं नाव उज्ज्वल होत आहे. त्याबद्दल मी सर्वांचे गावगे क्रिकेट संघाचे ग्रामस्थ.